तर अगदी कुरकुरीत असे हे वडे बनलेले आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने sabudana vada कसा बनवायचा ना ते आज आपण बघणार आहोत. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर चला फार वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे sabudana vade बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणा रात्रीच भिजत ठेवला होता. तर मोठी वाटी होती आणि अंदाजाने बघितलं तर 150 ग्राम साबुदाणा असेल. तर साबुदाणा हा खूप छान भिजला आहे आणि अगदी भिजून डबल झालेला आहे आणि फुलला आहे सुद्धा खूप छान. तर वडे बनवण्यासाठी ना सगळ्यात पहिली गोष्ट की साबुदाणा हा छान भिजला पाहिजे. त्यानंतर 3 मीडियम साईजचे बटाटे आहेत, तर ते मी आधीच उकडून घेतले होते आणि हे बटाटे आता थंड झालेले आहेत. तर शक्यतोवर प्रयत्न करा की वडे बनवण्यासाठी ना बटाटे हे आधीच उकडून घ्यायचे आणि थंड करून मगच ते वड्यांमध्ये घालायचे. आता 1 कप मी शेंगदाणे घेतलेत आणि हे आपण थोडे भाजून घेणार आहोत. तर बघा हे शेंगदाणे चांगले भाजले आहेत. आता हे थोडे थंड करून घेऊ आणि मग आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ. तर शेंगदाणे मी मिक्सरमधून ग्राइंड केलेत आणि हे जास्त आपल्याला बारीकही करायचे नाही आणि जास्त जाडही ठेवायचे नाही, तर मीडियमच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर आता या साबुदाणामध्ये आपण हा पूर्ण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या मी यामध्ये घातल्यात. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालूया आणि बटाटे आपण हातानेच यामध्ये मॅश करून घालणार आहोत किंवा मग तुम्ही किसणीच्या साहाय्याने किसूनसुद्धा यामध्ये हे घालू शकता. पण बटाटे हे चांगले उकडलेले आहेत तर हातानेच मी असे मॅश करून घालती आहे. तर बटाटे तर यामध्ये मी घातलेत, पण मला असं वाटतंय की हे भांडं थोडंसं छोटं आहे, तर एक मोठ्या भांड्यामध्ये मी हे सर्व मिश्रण जे आहे ते ट्रान्सफर करून घेतलं आहे, म्हणजे ना चांगलं व्यवस्थित आपल्याला हे मळता येईल. तर आता ना हे सर्व काही अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने अगदी मळून मळून याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ना प्रॉपर असं याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. बटाटे, शेंगदाणे आणि हे सर्व काही एकजीव झालं पाहिजे. आता मी थोडंसं ना याच्यामध्ये म्हणजे अर्धा चमचा तिखट घातलं, हे अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. तर आता याला व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. तर बघा याचा व्यवस्थित असा डो आता बनलेला आहे आणि आता आपल्याला फार वेळ याला ठेवायचं नाही आहे, तर लगेच आपण याचे वडे बनवूया. तर हाताला ना थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे ना वडे जे आहे ते बनवताना हाताला चिटकणार नाहीत.
तर असं थोडंसं मिश्रण मी हातावरती घेतलं आहे आणि अगदी मीडियम साईजचे वडे आपण बनवणार आहोत. फार मोठेही बनवायचे नाही आणि खूप छोटेही बनवायचे नाही. अगदी मोठे बनवले ना तर होतं काय ना, वडे हे आतपर्यंत चांगले तळले जात नाहीत. तर हे अगदी मीडियम साईजमध्येच बनवायचे. तर असं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याला गोल गोल असा टिक्कीच्या शेपमध्ये बनवून घ्यायचे आणि असे मीडियम साईजचे सर्व वडे आता आपण बनवून घेणार आहोत. तर चला आपले सर्व वडे आता बनवून रेडी आहेत आणि साईडला मी तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर चला आता लगेच आपण वडे तळून घेऊया. तर तेल हे मीडियम गरम झालेलं आहे. अगदी जास्ती गरम तेलामध्ये वडे आपल्याला टाकायचे नाही आहेत, कारण जास्ती गरम तेल असलं तर त्यामध्ये ना वडे हे लगेच वरतून करपून जातात आणि आतून मात्र ते कच्चेच राहून जातात आणि मग पिठाळ लागतात खाताना. आणि अगदी थंडही तेल असायला नको, कारण त्यात जर वडा टाकला तर तो लगेच विरघळून जाईल. त्यामुळे ना अगदी मीडियम गरम तेलामध्येच आपल्याला वडे हे तळायचे आहेत. आणि वडे तळताना ना गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियमच असायला पाहिजे. जास्ती हाय फ्लेमवरती वडे तळायचे नाहीत, नाहीतर मग ते वरतून लगेच गोल्डन होतात आणि आतून कच्चे राहतात. तर असं आलटून पलटून दोन्ही बाजूने अगदी गोल्डन रंग येईपर्यंत वड्यांना तळायचं आहे. तर बघा, ही एक बॅच तळण्यासाठी मला जवळपास 10 मिनिटं लागलीत. तर बघा किती कुरकुरीत असे हे वडे बनलेले आहेत. तर चला आता हे वडे आपण काढून घेऊया. नेहमी नेहमी तोच तोच साबुदाणा खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर कधीतरी उपवासाला काहीतरी वेगळं खाऊ वाटतं, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने बनते, फार कमी वेळेमध्ये बनते आणि सगळे अगदी आवडीने खातील. त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे. एकदा नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये sabudana vada बनवून बघा अशा पद्धतीने. तर बघा किती सुंदर असे हे वडे बनलेले आहेत आणि खायलासुद्धा तेवढेच चविष्ट आहेत. रेसिपी तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरामध्ये ट्राय करून बघा. आणि जर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरामध्ये ट्राय केली तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा की sabudana vade कसे बनलेत. आणि आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये होईल तेवढा शेअर करा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्ही बघू शकणार, कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही.
आणि अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा. Thank you for watching.